आज जे महसूल कर्मचाऱ्यांनी माननीय संजय कुमारजी ढवळे साहेबाच्या विरोधात महसूल कर्मचाऱ्यांनी निषेधाचा आणि खोटा आरोप करून साहेबाचा निषेध केला प्रथमतः मी त्यांचा सर्व महसूल कर्मचाऱ्यांचा निषेध करतो कारण साहेबांनी भ्रष्टाचाराला पाठीशी न घालता जे ओपन फेस एम्युनिटी झोन जे ग्रीन झोनचे केलेले वर्ग दोनचे वर्ग एक केलेले येणे लेआउट ओपन फेस गायब केले अम्युनिटी झोन गायब केले डुप्लिकेट येणे ह्यांची चौकशी लावल्यामुळं काहीतरी साहेबावर आरोप करून साहेबाने आमच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले साहेबाने आम्हाला धमकी दिली अशी स्वरूपाची तर त्यात तथ्य नसतानाही साहेबावर आरोप केल्याबद्दल मी सर्वांचा जाहीर निषेध करतो हा बघा ह्या संजय कुमार ढवळे साहेब हा तुळजापूर तहसीलचा प्रताप बागाओ का बागा तुम्हाला मी दाखवत आहे हा शिक्का नाही डुप्लिकेट येने, चे हा डुप्लिकेट येणे महसूलचे कर्मचारी खाजगी जे बसतात ते योगिता कोले दोन हजार बावीस ला तुळजापूर तहसीलमध्ये नव्हत्या ते खाली होते तांदळे साहेब होते तर योगिता टाकून सई मारण्यात आलेले आता हे तुळजापूरचा दुसरा येणे लेआउट इथे दाखवतो मी तुम्हाला अगा इतका आहे उसोना तहसील कार्यालय हा येणे केलेला आहे हा दुसरा तुम्हाला भाग दाखवतो याचा तहसील कार्यालय दाखवलेलं आहे ह्याच्या खाली दाखवलेलं आहे तुळजापूर तहसील कार्यालय अविनाश करंडे अशा बोगस अधिकाऱ्याच्या पाठीशी राहता साहेबांनी जी तपासणी चालू केलेली आहेत आपला कुठं तर भ्रष्टाचार निघल आपले कुठं तर पाळे मोळे निघते आपले अक्काची हक्का निघल आणि आपले चौकशी होईल वरच्या हक्काची चौकशी होईल ह्या भीतीने काय करावं म्हणून एक साहेबाचा निषेध करण्याचा प्रयत्न केला आज तुळजापूर तहसील द वर्ष झालं सीसीटीव्ही बंद आहेत का बंद आहेत कारण काळे धंदे करायला मिळत नाहीत कोण आले कोण गेले कोण किती वाजता येत जसे तांदे साहेब गेले तसे सीसीटीव्ही बंद आहे सीसीटीव्ही चालू नाही दिसतेच सीसीटीव्ही आहे दोन वर्षातलं एक मी तर निर्देश दाखवू द्या सीसीटीव्ही चालू आहे म्हणून परत नंतर सहा कॉल तुळजापूर तालुक्यातले दोन वर्ष झालं बोळंगे साहेबांनी ऑर्डर केलेले त्यांना सज्जावर जावा म्हणून एकही कोतवाल गेलेला नाही आणि महेश शिंदे हा कोतवाल त्याच्यावर गुन्हा दाखल आहे गुन्हा दाखल असताना तहसीलदार साहेबाच्या घरी जालोट करतो तहसीलदार साहेबाचे कुत्रे सांभाळतो त्याच्यामुळे त्याला अभय दिला त्याला तात्काळ त्यांनी निलंबित करायला पाहिजे होतं आणि हनुमंत क्षीरसागर म्हणून तहसीलदार साहेबाच्या घरी व्ही आय पी जी अहवाल आलेते त्यावेळेस ह्या महेश शिंदेने हनुमंत क्षीरसागरला धमकी दिली साहेबाच्या घरी बोलवलं हो ती मला मी बाहेर गावला मला यायला उशीर लागतो तर त्यानं सांगितलं तुला दोनच मिनिटात बघतो ह्याला आश्रय कुणी दिला बोळंगे साहेबांनी आश्रय दिला आणि बोळंगे साहेबाच्या काळातली येणे लेआउट असेल काय असेल अहो जुवळीकर हा एसबीआय बँकेचा मॅनेजर आहे त्याला उत्पन्नाचा दाखला आणि पोद्दार शाळेमध्ये हंगरकेशा तुमचे ना ना दुसरा असलेले शाळेत त्यांनी उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे तो त्या माणसाला पगार दीड लाख रुपये आहे उत्पन्नाचा दाखला आज जीवळीकरना दिलेला आहे त्याची बायको तिथं शिक्षक आहे दुसरी गोष्ट श्रीकांत दशरथ कावरे हा गट विकास अधिकारी कार्यालयात आहे त्यालाही त्यांनी उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे त्या तर पोरानं गोरगरिबाचे मुलं शिक्षणापासून वंचित ठेले अजून तीस ते पस्तीस मोठ्या अधिकाऱ्याची नावं घालून हो त्यानं शिक्षणास पात्र केले त्यांच्या फी माफ केल्या आणि दुसरे अशोक शेजार म्हणून तिथले मुख्याध्यापक आहेत तर ते राहतात भूमचे त्यांनी उत्पन्नाचा दाखला जोडला कुठला हंगरगा तुळचा हंगरगा तुळचा उप उत्पन्नाचा दाखला जोडून शासनाची मोठी फसवणूक केलेली आहे आणि ह्यांनी उत्पन्नाचे दाखले दिलेले आहेत आणि हे काय म्हणतात मी तक्रार आहे मी सकाळी एक तक्रार घेऊन गेलो त्यांच्या तर हे काय म्हणतात तहसीलदार हा तक्रारदार आहे तक्रार आहे मग मी तक्रार देतो ना मग त्या तक्रारीच मला तुम्ही उत्तर द्या मी तक्रार केलेली खरे का खोटे उत्तर द्या हे तहसील मधून आहे हे आठ दिवसा हे नऊ तारखेला खरेदी झाले सत्तावीस तारखेला दस्त रद्द झाला ह्याच्यावर कोण गुन्हा दाखल करणारी माझी मागणी आहे आणि अजून एकदा संजय कुमार डवळे साहेब माननीय उपजिल्हाधिकारी अधिकारी साहेबांच्या मी चोवीस तास सोबत आहे भ्रष्टाचार जोपर्यंत खलून काढत नाही तोपर्यंत सोबत तो आहेत त्यांनी तुळजापूर तालुक्यातल्या तहसीलची चौकशी लावावी सहा जे कोतवाल इथं बसतात त्यांना आय डी द्या कुणी दिला त्याचा मास्टर माइंड कोण आनंद देशमुख जो ह्याच्यावर आहे का उत्पन्नाच्या ह्याच्यावर आहे त्याला कोण आय डी दिला महेश शिंदेला गुन्हे दाखल झाले असताना निलंबित करत असताना त्याला पाठीशी कुणी घातलं ह्याची संजय कुमार गवळे साहेबांनी तात्काळ दखल घेऊन तुळजापूर तालुक्यातल्या येण्या एवढ वर्ग दोनच्या जमिनी एक मध्ये आणि पूर्ण तपासणी करून सर्वांवर कारवाई करावी अशी मी नम्र विनंती करतो अजून एकदा तुळजापूर वती तालुक्याच्या वतीनं मी साहेबाच्या पाठीशी जोपर्यंत भ्रष्टाचाराचा मूळ संपत नाही तुळजापूरमधला तोपर्यंत मी साहेबाच्या पाठीशी पूर्णपणे उभा आहे जय हिंद जय महाराष्ट्र